बीड लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात आली असून नामदार धनंजय मुंडे यांच्या जागोजागी प्रचंड जाहीर सभा होताना दिसत आहेत. राडी येथे प्रचंड रॅली काढून सभा घेण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवत नामदार धनंजय मुंडे यांच्या बीड जिल्ह्यात प्रचंड जाहीर सभा होताना दिसत आहेत. राडी येथे झालेल्या प्रचंड रॅलीतून आणि सभेतून हे दिसून आलं. या सभेत नामदार धनंजय मुंडे यांनी भाजपवर टीका करताना सांगितलं की हे सरकार गरिबाचं नाही. त्यांनी घेतलेले निर्णय आणि कायदा कुठल्याही सामान्यांना झाला नाही. त्यामुळे एका शेतकऱ्याच्या सर्वसामान्य कुटुंबातील बजरंग सोनवणे यांना निवडून द्या असं सांगितलं. या प्रसंगी दत्ता पाटील, टीपी मुंडे, राजेसाहेब देशमुख यांनीही भाजप सरकारवर टीका करत लोकसभेचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना संसदेत पाठविण्याचं आवाहन केलं.
मुद्रा लोनचे जे पैसे, मुद्रा लोनचे भाऊला एक म्हणजे गोष्ट मी म्हणजे लक्षात आणून देऊ इच्छितो की मुद्रा लोनचे ज्यांनी ज्यांनी अर्ज बँकेत भरले ते 1185 रुपये बँकेत भरून घेतले, परंतु ते पैसे बँकेत न ठेवता त्यांच्या प्रायव्हेट कंपनीकडे हजारो कोटी रुपये तिथे जमा झाले आणि हेच पैसे आताच्या ह्या उद्याच्या निवडणुकीमध्ये वापरणार आहेत. आणि रोडच्या संदर्भात बोलायचं झालं तर आता उद्याच्याला हे रोडला जर टोल सुरू झाले तर आपल्याला 500ची एक नोट खिशात घेऊन गाडीमध्ये बसून आपल्याला प्रवासाला निघावं लागेल. डिझेलच्या व्यतिरिक्त रोडचा टोल आपल्याला भरावा लागणार आहे. या रोडच्या टोलमध्ये देशाच्या उत्पन्नातला एक रुपया बी यांनी खर्च केलेला नाही.
ते म्हणले बजरंग म्हणजे काय, हे काय कॅन्डिडेट आहे काय? अरे आणि आता पळता भुई थोडी झाली आहे. त्या सभेत एवढ्यावर थांबलो नाही, त्यांनी मला चॅलेंज केलं. पंकजाताईंनी चॅलेंज केलं, म्हणजे धनंजय मुंडे हिंमत असेल तर आणखी एक दिवस शिल्लक आहे, फॉर्म भरायचा, स्वतः उमेदवारी अर्ज दाखल करावा आणि निवडणूक लढवून दाखवावी. पंकजाताई किती हो घाई झाली तुम्हाला, जरा थांबा ना, 6 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणूक आहेत ना, बघू ना त्यावेळेस. एवढी घाई. त्या सभेमध्ये तुम्ही सांगायला पाहिजे होतं की बीड जिल्ह्याच्या जनतेसाठी तुम्ही काय केलं, पण तुम्ही ते नाही सांगितलं. दुसरी टीका माझ्यावर केली, एवढ्या खालच्या पातळीवर जाऊ की म्हणजे आमच्या भावाला शेंबूड पुसता येत नव्हता, त्यावेळेस युवा मोर्चाचा अध्यक्षपद दिलं. आता मी माझ्या बहिणीपेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे. आता नेमका माझा नाकातला शेंबूड ह्यांनी कसा बघितला असेल? अरे ही काय टीका आहे?
माझ्या 5 प्रश्नाचं उत्तर आमच्या या 2 बहिणीने द्यावं. उपसरपंच झाले, सरपंच झाले, पंचायत समिती सदस्य, 3 वेळा जिल्हा परिषद सदस्य, सभापती, 2 वेळा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष आणि आज लोकसभेचे उमेदवार म्हणून तुमच्या समोर उभा आहे. मी आज विश्वास देतो, काल आष्टीची पवार साहेबांची झालेली ऐतिहासिक सभा, या बीड जिल्ह्यात सुद्धा जवळजवळ मी 32 सभा घेतल्या. आज आणखीन 6 सभा होणार आहे, उद्या आणखीन कमीत कमी 6 सभा आहेत. या सगळ्या गोष्टीतून मी आपल्याला सांगतो की बजरंग बाप्पा सोनवणेंचा विजय या लोकसभा मतदारसंघातला निश्चित आहे. फक्त येणारे 2 दिवस आपल्याला सांभाळायचे, त्यांच्या कुठल्याही प्रलोभनाला बळी पडायचं नाही. आता मात्र पैसा कितीही काढतील पण शेतकऱ्याला द्यायला ह्यांना पैसा नाही. कितीही आमिष दाखवतील पण कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. एका शेतकऱ्याच्या पोराला आपल्या सर्वांचे प्रश्न, या शेतकऱ्याचे प्रश्न, या बीड जिल्ह्याचे प्रश्न, या बीड जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न या देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये मांडण्यासाठी आणि तिथं सरकारशी भांडण्यासाठी आपल्याला बजरंग बाप्पा सोनवणे यांना 18 तारखेला घड्याळच्या समोरचं बटन दाबून 3 मशीन येणार आहेत. ते भाजपवाले एवढे चालू अवलादीत काय सांगायचं, हो उघडच फॉर्म भरले. आज आपल्या मतदारसंघाचं नाव महाराष्ट्राच्या राजकारणात आहे. जोपर्यंत जीवात जीव आहे, जोपर्यंत मी राजकारणात जिवंत आहे, तोपर्यंत परळी विधानसभा मतदारसंघाला आणि या बीड जिल्ह्याला विचारल्याशिवाय महाराष्ट्रात कुठलेही राजकारण होऊ शकणार नाही, एवढी राजकीय ताकद आपण आपली निर्माण. अरे आपल्यापेक्षा जवळ असलेल्या, शेजारी असलेल्या लातूर जिल्ह्याचा आपण विकास बघतोय, नांदेडचा पाहतोय, औरंगाबादचा पाहतोय, पश्चिम महाराष्ट्राचा पाहतोय.
Bureau chief Nandkumar Panchal, NTV news Marathi, Beed.